आज विशेषतः धुळे जिल्हा कारागृह हे प्राचीन काळापासून कारागृह अस्तित्वात आहे, परंतु नवनव्याने जे काही उपक्रम राबवायचे असतात किंवा आत कारागृहामध्ये जे शिक्षा भोगतलेले जे बंदी असतात त्या बंद्यांचं पुनर्वसन करण्याच्या उद्देशाने जे इथले अधीक्षक श्री बांदल यांनी कलेक्टर साहेब गोयल साहेबांशी संपर्क साधून पालकमंत्री महाजन सरांच्या सहकार्यानं जे काही जिल्हा नियोजन समितीकडून अनुदान उपलब्ध करून घेतले, त्या अनुदानाचं 100% युटिलाइज केल्याचं आम्हाला दिसून आलं आहे. विशेषतः म्हणजे काय की साने गुरुजींच्या नावाने जे काही आपल्याला आदर वाटतं त्याच गुरुजींच्या नावाने बंद्याने तयार केलेले जे काही भोजन आहे, जे काही अन्न आहे, तो आपण नागरिकासाठी स्वस्त दरात म्हणजे सवलतीच्या दरामध्ये उपलब्ध करून देतो आहे आणि साने गुरुजी उपहारगृहाचं आज उद्घाटन झालं. त्याचबरोबर कैद्यांच्या पुनर्वसनासाठी म्हणजे काय जे वोकेशनल ट्रेनिंगसारखे छोटे छोटे कोर्स आहेत, जसं आता आपण उद्घाटन केलं आहे, केस कर्तनालय असेल, धोबीकाम असेल, इस्त्रीकाम असेल, आणखीन आतमध्ये शिवणकाम आहे, आतमध्ये टेलरिंगचं लोहारकाम आहे, बेकरी विभाग आहे. असे जे या विभागामध्ये जे शिक्षा लागलेले बंदी आहेत त्यांना जर आम्ही ट्रेंड जे केलेले आहेत त्यांना जर तो व्यवसाय करताना जेव्हा बाहेर सुटून जातील तेव्हा त्या व्यवसायाला त्यांना पूरक जर त्यांना ट्रेंड झाले की ते आता जे युग आहे तो स्किल डेव्हलपमेंटचा आहे. म्हणजे आपले जे बंदी आहेत परंपरागत पद्धतीनं न राहता आधुनिकीकरणाच्या ह्याच्यामध्ये सामावून घेण्यासाठी आणि समाजाशी कनेक्ट करण्यासाठी हे उपक्रम आपण बंद्यांकरवी बाहेरच्या नागरिकांना आपण सवलतीच्या दरामध्ये सोय करून दिलेली आहे. आणि याचं श्रेय मी जिल्हाधिकारी साहेब गोयल साहेब आणि इथले अधीक्षक बांगर साहेब यांना देऊ इच्छितो, कारण जे काम त्यांनी या 6 महिन्यामध्ये केले ते महाराष्ट्रातल्या इतर कुठल्या कारागृहात मला केले. 2005चा काळ, 2001 ते 2005चा काळ मला सोलापूरचा मी जेल सुटलो होतो, त्यावेळेला वेणुगोपाल साहेब कलेक्टर होते आणि भगवंतराव मोरे साहेब कमिशनर होते आम्हाला. जेव्हा पोलीस, कलेक्टर आणि जेल प्रशासन एकत्र येऊन जेव्हा काम करतात, ज्यावेळी 2002ला जातीय दंगल उसळली होती सोलापूरमध्ये, तेव्हा जेव्हा प्रशासन, जेव्हा त्या लोकल प्रशासनातले जे 3-4 बॉडी आहेत आणि कोर्ट, त्या 4 लोक जर एकत्र आले आणि आता जसं हे एकत्र येऊन काम करत असं जर केलं ना, तर मला वाटतं धुळे जिल्ह्यासारख्या इतर जिल्ह्यात ते काम चांगलं होऊ शकतं. पण आज या कार्यक्रमाला मला विशेष आवर्जून बांदलचं तर मी मोठं कौतुक सगळ्यांनी केलंच आहे, पण कौतुक करण्यासाठी हे जे करून घेण्यासाठी जो निधी दिलेला आहे त्यात कलेक्टर साहेबांचे विशेषतः मी आभार मानतो, कारण काय सगळेच कलेक्टर्स हे इतके पॉझिटिव्हली फुवारे आमच्यासाठी मंजूर करत नाही.
नाही.
त्यासाठी मला आमच्या ADG सरांना किंवा आम्हाला DIG लोकांना फोन करू लागतं की सर, 10% आम्हाला आहे पोलीस आणि जेलसाठी, आम्हाला 10% नका देऊ, यातले 1-2% तरी द्या जेलला. आणि जेलचे पूर्वीपासून मागणी कोणी जास्त करत नव्हतं, अलीकडे गरज भासायला लागली की जसजसं शासनाकडून अनुदान मिळत नाही किंवा उशिराने मिळतो, यासाठी जेल हा एक जुन्या पद्धतीचा, जुन्या सिच्युएशनमध्ये अशाच याच्यात चाललेलं होतं. परंतु DPDCचं जसं फंड जसं प्रत्येक जिल्ह्याला मिळत गेलं तसं तसं मॉडर्नायझेशनमध्ये आलं. आता विशेषतः तुम्ही आता स्वतः डोळ्याने प्रत्यक्ष पाहिलात की छोटे छोटे युनिट्स जे आता इथं तयार केले ते कैद्यांसाठी, हा एक वोकेशनल ट्रेनिंगचा एक भाग आहे. जसं आपले विद्यार्थी बाहेर वोकेशनल ITI करतात आणि बाहेर ते त्या वोकेशनल ट्रेनिंगचा उपयोग करून काहीतरी आपलं नोकरी असेल किंवा काहीतरी उद्योग करून उदरनिर्वाह करू शकतात. तसंच उद्देश बंद्यांच्या बाबतीत आहे की बंदी हा हे वोकेशनल ट्रेनिंग जर करून बाहेर पडले, आता उपाहारगृहामध्ये जर स्वयंपाक करणारा माणूस तो सुटला तर तो बाहेर बेकार राहील का? तो कुठल्या ना कुठल्या हॉटेलमध्ये त्याला जॉब मिळेलच. आता आपण काय सांगतो, विदाऊट भांडवली धंदा म्हणजे काय, केस करणार आहे. थोडासा भांडवल असतं पण काम मोठं असतं. तो बंदी बाहेर सुटल्यानंतर स्वतःचं शॉप काढू शकतो किंवा कुठल्याही शॉपमध्ये तो काम करू शकतो.